फळझाडे लावण्याची किंवा बी पेरण्याची दिशा कोणती असावी? पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, नैऋत्य, ईशान्य, वायव्य, आग्नेय, वर व खाली ह्या एकूण दहा दिशा असून कोणती दिशा योग्य हे आपण बघूया. पृथ्वी सूर्याभोवती वर्षातून एकदा प्रदक्षिणा करते. तिच्या या सूर्याभोवती दक्षिण दिशेकडून फिरण्याच्या सहा महिन्यांच्या कक्षेला दक्षिणायन पथ म्हणतात. हा काळ एकवीस जून ते वीस डिसेंबर असा असतो. आणि उत्तरेकडून फिरण्याच्या सहा महिन्यांच्या कक्षेला उत्तरायण पथ म्हणतात. हा काळ एकवीस डिसेंबर ते वीस जून असा असतो. वास्तविक पृथ्वी सूर्याभोवती फिरते, परंतु आपल्याला सूर्य पृथ्वीभोवती फिरल्यासारखा वाटतो. म्हणून हा सूर्याचा दक्षिणायन पथ सहा महिन्याचा काळ संपूर्णपणे नैऋत्य व ईशान्य मान्सून पावसाचा असतो. याच काळामध्ये पिके व फळझाडे वेगाने वाढतात. दक्षिणायन काळामध्ये सूर्याची किरणे दक्षिण दिशेकडून येतात. जर आपण फळझाड लावणी किंवा पिकांची पेरणी पूर्व पश्चिम दिशेने केली तर झाडांच्या दक्षिण दिशेकडील पानांवर प्रकाश किरणे त्याच दक्षिण दिशेकडून येत असल्यामुळे जास्तीत जास्त सूर्यप्रकाश पडतो व उत्तरेकडील पानांवर झाडांनी तो अडविल्यामुळे कमीत कमी पडतो. पानांवर जेवढा सूर्यप्रकाश जास्त पडेल तेवढी पाने जास्त अन्ननिर्मिती करतात व परिणामी उत्पादन जास्त मिळते. आणि कमी सूर्यप्रकाश पडला तर उत्पादन कमी मिळते. पूर्व पश्चिम दिशेने पेरल्यामुळे झाडाच्या एका विरुद्ध बाजूला कमी सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळे ही पेरणीची दिशा योग्य नाही. परंतु जर आम्ही फळझाडे लावणीचे वेळी किंवा बी पेरणीचे वेळी दक्षिणोत्तर लावणी केली तर दिवसाच्या पूर्वार्धात सकाळी दहा वाजेपावेतोची किरणे एका बाजूकडील पानांवर पडतात. तसेच सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपावेतोची प्रकाश किरणे सरळ दोन्ही बाजूकडील सरळ पानांवर पडतात व उत्तरार्धात दुसऱ्या बाजूकडील झाडाच्या संपूर्ण पानांवर सायंकाळी दोन ते सहा वाजेपावेतो सूर्यप्रकाश पडतो. त्यामुळे प्रत्येक पान अन्ननिर्मिती करते व उत्पादन वाढते. म्हणून लावणी किंवा पेरणी दक्षिणोत्तर असावी. परंतु जमिनीचा उतार जर जास्त असेल व त्यामुळे मातीची धूप होत असेल तर कोणत्या दिशेने पेरावे याचा विचार करू नये. अशावेळी उताराचे विरुद्ध दिशेने पेरणे किंवा झाडे लावणे आवश्यक असते, मग दिशा कोणतीही असो. अशावेळी मातीची धूप रोखण्यासाठी व पावसाचे पाणी जिरविण्यासाठी पिकांच्या दोन ओळींमधून उताराला आडव्यास्या किंवा नाल्या काढाव्यात.
कारण आम्हाला पावसाचा एक एक थेंब जमिनीत जिरवायचा आहे व वाहून जाणारी सुपीक माती व ह्युमस जागेवरच रोखून जमिनीची सुपीकता वाढवायची आहे. तसेच अधिक माहितीसाठी Navkranti Agro पंढरपूर यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.